तर बघा काय सूचना आलेली आहे पवित्र पोर्टलवर. शिक्षक पदभरतीबाबत प्रसिद्धीपत्रक. शिक्षक पदभरतीसाठी उमेदवाराकडून प्राधान्यक्रम लॉक करून घेतल्यानंतर यंत्रणेकडील काम प्रगतीपथावर सुरू आहे. अनेक उमेदवारांना समान गुण असल्यामुळे समान गुण असल्यास प्राधान्यक्रम ठरवण्याच्या तरतुदी विचारात घेऊन उमेदवारांचे योग्य क्रम तपासण्याची कार्यवाही पूर्ण झालेली आहे. शिक्षक पदभरती प्रकरणी माननीय न्यायालयाकडून एकतर्फी अंतरिम आदेश होणार नाहीत याबाबत उचित दक्षता घेण्याबाबत विनंती माननीय उच्च न्यायालयातील सर्व शासकीय अभियोग्यता यांना लेखी पत्राद्वारे करण्यात आलेले आहे. शिक्षक भरती आता महत्त्वाच्या टप्प्यावर पोहोचली असून पात्र उमेदवार धारकांना पात्र अभियोग्यता धारकांना संस्था जिल्हा परिषदेमधील नियुक्ती संदर्भात याद्या तयार करण्याचे संगणकीय कामकाज सध्या सुरू आहे. ही पूर्णपणे पारदर्शक व संगणकीय संगणकावर आधारित प्रक्रिया असून त्यामध्ये कोणतेही मानवी हस्तक्षेप होणार नाही याची दक्षता घेण्यात आलेली आहे. असे असतानाही अभियोग्यता धारकामधील काही स्वयंघोषित खोडसाळ व्यक्ती तसेच काही दलाल या प्रक्रियेबाबत अभियोग्यता धारकामध्ये संभ्रम निर्माण करून त्यांची फसवणूक करण्याची शक्यता नाकारता येत नाही. अमुक जिल्हा परिषदामध्ये नोकरी लावून देतो, अमुक संस्थेत भरती करून देतो, जवळच्या संस्थेत नोकरी देतो इत्यादी प्रकारे खोटी आश्वासने देऊन फसवणूक होण्याची शक्यता काही अभि अभियोग्यता धारकांनी व्यक्त केली आहे. या बाबीकडे सर्व अभियोग्यता धारकांनी दुर्लक्ष करण्याचे आवाहन करण्यात येत आहे. संगणकीय प्रणालीद्वारे आपोआप होणाऱ्या प्रक्रियेचे श्रेय घेऊन काही मंडळी अशा प्रकारे फसवणूक करू शकतात. या सर्व बाबींना पायबंद घालण्याचा कसोशीने प्रयत्न करण्यात येत आहे. असे दलाल अथवा अन्य मंडळी कृत्य करत असतील तर त्यांचे टेलिफोन संभाषण अथवा फोटो इत्यादी पुरावे जतन करून ठेवावेत व अशा प्रकारे कोणी फसवणूक करत असेल तर संबंधित पोलीस ठाण्याकडे तातडीने फिर्याद दाखल करावी. अशी फिर्याद दाखल केल्यास प्रशासनाकडून देखील अशा तक्रारदारास पूर्ण सहकार्य केलं जाईल. दरम्यान असा खोडसाळपणा करणाऱ्या व्यक्ती तसेच त्यांच्या संपर्कात असलेल्या व्यक्ती यांच्यावर पोलीस विभागामार्फत स्वतंत्रपणे निगराणी ठेवण्यात येत आहे. सदरची प्रक्रिया अत्यंत पारदर्शकपणे सुरू असून उमेदवारांनी शासनाच्या या पदभरती प्रक्रियेत कोणत्याही अफवांना बळी न पडता प्रशासनास सहकार्य करायचं आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची सूचना ही आलेली आहे. हे प्रसिद्धीपत्रक आपल्याला समजलं असेल, काल आलेलं आहे. मग तुम्हाला व्हिडिओ समजला असेल, आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.